दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि स्वादिष्ट फराळाचा सण. पण या आनंदात आपलं आरोग्य मात्र मागे राहू नये. तर आज आपण बघूयात दिवाळीत आरोग्य कसे जपावे. 1. फराळ. दिवाळीचा फराळ सगळ्यांनाच आवडतो, पण साखर आणि तेलाचं प्रमाण लक्षात घ्या. तळलेले पदार्थ मर्यादेत खा. शक्यतो बेक केलेले किंवा तुपात केलेले पदार्थ निवडा. गूळ, खजूर, ओट्स वापरून हेल्दी फराळ बनवा. 2. ॲक्टिव्ह राहा. सणात काम आणि भेटीगाठी वाढतात, पण शरीराची हालचाल कमी होते. दररोज किमान 30 मिनिटं चालणे, हलका व्यायाम किंवा योगा केल्यास पचन सुधारतं आणि वजन नियंत्रणात राहतं. 3. झोप आणि विश्रांती घ्या. सणांमुळे रात्री उशिरा झोप येते, पण झोपेची कमतरता शरीरावर परिणाम करते. किमान 6 ते 7 तास झोप घ्या आणि दिवसात थोडा वेळ ध्यान किंवा श्वसन व्यायामांसाठी ठेवा. 4. पाणी आणि हायड्रेशन. तळलेले आणि गोड पदार्थ खाल्ल्यामुळे शरीरात टॉक्झिन साठतात. दिवसभर पुरेसं पाणी, लिंबू पाणी किंवा कोथिंबीर डिटॉक्स वॉटर प्या. यामुळे पचन सुधारेल आणि त्वचा तजेलदार दिसेल. 5. मन शांत ठेवा. सणात कामाचा ताण वाढतो, पण लक्षात ठेवा, आरोग्य हेच खरं धन आहे. कुटुंबासोबत वेळ घाला, हसा आणि स्वतःसाठी काही मिनिटं ठेवा. सकारात्मक विचार ठेवा आणि सणांचा आनंद मनापासून घ्या. तर ही काही सोपी पण परिणामकारक टिप्स तुम्हाला दिवाळीत तंदुरुस्त ठेवेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती उपयोगी वाटली तर इतरांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savitaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन पण प्रेस करा. Thank you.